तुमची मुलगी खूप जास्त बोल्ड आहे, खूप जास्त बोलती, उत्तरं देती.
पॅरेंट्स म्हणतात की लवकर ये घरी, सातच्या आत घरात.
पण त्यांना समजून घेणारं कोणी नसेल तर घरच्यांच्या ऐवजी बॉयफ्रेंड्सला जास्त महत्त्व दिलं जातंय.
पण मुलींनी चॉईस करताना व्यवस्थित चॉईस करावं, कारण यामध्ये बऱ्याच मुली फसतात.
मोठ्या भावांचे विचार जर मागासलेले असतील तर ते बहिणींना कधीही जॉब करू देत नाही.
स्पेशली मुलींच्यात तर खूप जास्त जीव असतो वडिलांचा.
नमस्कार मंडळी, मी गौरव, स्वागत आहे तुमचं विषय व्हायरलच्या एका नव्या एपिसोड मध्ये.
काय मग आज कोणता विषय? अरे पोरींना पण विचार कधीतरी.
पोरींना काय विचारायचं राव, जगतात तर पोरी चांगलं. चला विचारूयात पोरींना कसं असतं त्यांचं आयुष्य. चला. कसं असतं बरं एखाद्या मुलीचं आयुष्य?
मुलीचं आयुष्य खरं तर अवघड असतं, मी अजिबात म्हणणार नाही सोपं असतं.
खूप स्ट्रगलिंग.
मुलींचं आयुष्य खूप उतार आणि चढावासोबत असतं. म्हणजे खूप जास्त प्रॉब्लेम्स पण असतात आणि खूप जास्त अ, रिस्पॉन्सिबिलिटीज सोबत असतं.
जनरेशन थ्रू जनरेशन बदलल्या, बट पॅट्रिआर्कीचं स्वरूप चेंज झालंय, पण क्षमता किंवा इंटेन्सिटी बिलकुल कमी नाही झाली.
कारण अ, सोसायटीमध्ये राहणं तिच्यासाठी एक डिफिकल्ट टास्क असतो. ती ॲक्चुअली घरच्यांमध्ये प्रोटेक्टिव्ह असते. बाहेर गेल्यावर तिला तेवढं प्रोटेक्टिव्ह मिळ नाही मिळत. स्ट्रगलिंग लाईफ तिची खूप असते, कारण प्रत्येक गोष्ट तिला हँडल करावी लागते. घरचे, बाहेरचे, स्वतःचं लाईफ, तिचं लग्न झाल्यानंतर तिच्या सासरकडचं माहेर, हे सगळं तिला हँडल करणं खूप अवघड जात असतं.
हं. म्हणजे मला आता मलाच कन्फ्युजन मध्ये वाटायला लागलं नाही का की मुलींचा घरी तर लय लाड होतो नाही का, आणि सगळ्या मुली म्हणतायत की उतार चढाव मध्ये असतं आयुष्य, म्हणजे काय असतं नेमकं असं?
गरजेचं थोडी आहे की लाड होतात म्हणजे ग- आयुष्यात काही प्रॉब्लेम्स नसतील.
मला वाटतं मुलीचं आयुष्य एकदम छान असतं आणि तिने जर जगायला शिकलं तर तिला नक्कीच आनंद घेता येतो. पण जर पाहिलं तर अ, मुलांपेक्षा मुलीचा संघर्ष छोट्या छोट्या गोष्टींमध्ये थोडा जास्त असतो.
सगळ्यात मोठं स्ट्रगल काय असतं?
सगळ्यात मोठं स्ट्रगल तर सिक्युरिटीचा, सेफ्टी. प्रत्येक गोष्ट करताना सेफ्टीचा आधी विचार करायला लागतो. कॉलेजमध्ये ऍडमिशन घेताना, शाळेतून घरी यायचं, शाळेतून घरी जायचं, त्यानंतर कॉलेज लाईफमध्ये सुद्धा एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीसाठी सहा नंतर थांबता येत नाही. स्पेशली का तर पॅरेंट्स म्हणतात की लवकर ये घरी, सातच्या आत घरात.
म्हणजे सोसायटी खूप जास्त काय काय बोलती मुलींना, त्यानुसार आपल्याला सेफ राहावं लागतं किंवा बाहेर पडताना वि- खूपदा विचार करावा लागतो काय घालायचंय काय नाही.
तिला जसं पाहिजे तसं तिला वागणूक देत नसेल, तिला रिस्पेक्ट देत नसेल, अशा गोष्टी.
मुलींना कुठे बाहेर जायचं असेल, छोट्या छोट्या गोष्टी करायच्या असतील तर त्यांना बांधील केलं जातं. त्यामध्ये थोडा संघर्ष वाढतो. जसं की आता जॉब करायचा आहे, nine thirty to five thirty, सहा वाजेपर्यंत जॉब असेल आणि ती समजा साडेसहा सात वाजता एखाद्या दिवशी वर्कलोड जास्त असेल, ती लेट झाली घरी यायला, मग तिला घरी आल्यानंतर प्रश्न विचारणारे सगळेच असतात की तू लेट का आली. तसे मुलांना प्रश्न विचारले जात नाही.
अ, पॅरेंट्स तर खूप गोष्टीला परमिशन देतात, पण तरीसुद्धा त्यांना त्यांच्या मुलीबद्दल खूप काही ऐकावं लागतं. अ, खूपशा गोष्टींवरून, जसं की अ, तुमची मुलगी खूप जास्त बोल्ड आहे, खूप जास्त बोलती, उत्तरं देती. जरी ती कॅरेक्टर वाईज चांगली असली तरीसुद्धा खूप काही ऐकावंच लागतं.
म्हणजे
मग हा जो बेसिक अ, संघर्ष असतो तो नसायला पाहिजे. कारण मुलगी अ, शिक्षण घेते, मुलगी घरातलं पण करते, फॅमिलीला पण सांभाळते. मग तुम्ही एक छान तिच्याशी जर बॉन्ड क्रिएट केला, मला माहिती आहे आई-वडिलांना काळजी असते मुलींची, की तिचं काही नुकसान होऊ नये किंवा ती बाहेर काही तिच्यासोबत घडू नये. पण ती काळजी अ, ओव्हर पॉझेसिव्हमध्ये न जाण्यापेक्षा तिच्यावर विश्वास ठेवा. ती स्वतः तुम्हाला सगळं खरं-खरं सांगेल, की ती कुठे गेली, कशी आली, कोणासोबत गेली. आणि ते जर एक फ्रेंडली वातावरण तयार झालं तर नक्कीच मला वाटतं, की अ, मुलींना सुद्धा छोटे-छोटे बेसिक अ, संघर्ष जो करावा लागतो तो कर कमी होईल.
तो कमी होईल.
राइट.
बरं, मुलगी शिकली प्रगती झाली असं आपण म्हणतो नाही का, तर मुलीच्या प्रगतीमागे सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असतो बरं?
पॅरेंट्सचा.
पॅरेंट्सचा.
कारण की जर त्यांनी नाही शिकू दिलं तर मुलगी पुढे जाऊ शकत नाही.
घरच्यांचा.
घरच्यांचा.
मेनली पॅरेंट्स आणि फॅमिली. जर फॅमिली सपोर्टिव्ह असेल आणि पॅरेंट्स अ, वैचारिकदृष्ट्या पुढारलेले असतील, तर ते मुलींना फक्त शिक्षणाची संधी देत नाही, तर बिझनेस करायचा असेल किंवा नोकरी करायची असेल तर दुसऱ्या शहरात जाऊन सुद्धा तरी मग आई-वडिलांचा सपोर्ट हाच महत्त्वाचा असतो. बाकी नातेवाईक सेकंडरी रोल प्ले करतात, फॅमिली प्रायमरी रोल प्ले करते.
ऑब्व्हियसली फॅमिलीचा मोठा हात असतो. मग त्यामध्ये आई-वडील आहेत, भाऊ-बहीण आहेत. त्यांचाच मोठा हात असतो.
नातेवाईक म्हणजे नातेवाईक, भाऊ-बहीण वगैरे असतात, त्यांच्याकडून काय अपेक्षा असतात का तुमच्या नाही का या अ, तुमच्या?
भाऊ जर मोठा असेल तर तो पुढारलेल्या विचारांचा पाहिजे. जर भाऊ भावांचे विचार, मोठ्या भावांचे विचार जर मागासलेले असतील, तर ते बहिणींना कधीही जॉब करू देत नाही.
तर जॉब करू देत. कोणते रिलेशनशिप असे जे जवळ वाटतात तुला नाही का, मित्रां मित्र, मैत्रिणी, भाऊ-बहीण असे?
माझ्यासाठी तर माझी फॅमिलीच खूप क्लोज आहे फ्रेंड्सपेक्षा पण जास्त. कायम मी फॅमिलीसोबतच असते.
हं.
सो
अ, असं स्पेसिफिक सांगायला झालं तर ज्यांच्यासोबत आपण नेहमी राहतो, मग फ्रेंड्स आलेत शाळेतले किंवा ऑफ कॉलेजचे शिक्षक असतील जे आपल्याला योग्य दिशा देतात. त्यांनी सगळ्या अ, म्हणजे आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक पायरीवर त्यांनी जर योग्य मार्गदर्शन दिलं तर नक्कीच मुलगी प्रगती करू शकते.
काय-काय अपेक्षा असतात बरं फॅमिलीकडून एखाद्या मुलीच्या नाही का?
त्यांनी सपोर्ट केलं पाहिजे, हवं तेवढं शिकू दिलं पाहिजे. खूप गोष्टींसाठी प्रेशराईज नाही केलं पाहिजे. एवढंच बेसिक अपेक्षा असतात.
समजून घेणं वगैरे मुलींच्या बाबतीत म्हणजे समजून घेणं बहिणींनी, भावांनी वगैरे.
पण काही मुली आहेत ना, त्यांना त्या वयातच बॉयफ्रेंडची गरज पडते, तर का हवा असतो बरं त्या मुलींना बॉयफ्रेंड?
हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
ज्याची त्याची पर्सनल चॉईस आहे. असं नाही की अ, जरी फॅमिली सपोर्ट करतीये किंवा फॅमिलीसोबत आहे तर अ, बॉयफ्रेंड वगैरे नको.
हं.
बट हर एका गोष्टीची एक एज असते. तुम्ही अ, बी एफ बनवा, त्या गोष्टीसाठी काही प्रॉब्लेम नाहीये. बट अ, जरी बनवला तरी एका स्पेसिफिक एजमध्ये, असं मला तरी वाटतं.
एज.
मे बी आधीच्या काळात असं नव्हतं खूप जास्ती, पण सोशल मीडियामुळं दोन अ, मित्रांमधील म्हणा किंवा मित्रमैत्रिणींमधील स्पेस जरा कमी झाली आहे आणि चॅटिंगमुळे काय झालंय, कम्युनिकेशन खूप जास्त वाढलंय आणि पर्याय खूप लवकर उपलब्ध होतात. मे बी त्यामुळं.
पण त्यांना समजून घेणारं कोणी नसेल तर त्यांना गरज असते की कोणीतरी मला समजून घ्यावं म्हणून तेवढी एक जवळची व्यक्ती पाहिजे असते. मग ती एक तर बॉयफ्रेंड असू दे किंवा घरचे असू दे. पण युजुअली आजकाल खूप असं अ, झालंय की घरच्यांच्या ऐवजी बॉयफ्रेंड्सला जास्त महत्त्व दिलं जातंय.
मला वाटतं ही पर्सनल चॉईस आहे. कारण अ, प्रत्येक अ, जण वयात येतो. प्रत्येक जणाला माहिती आहे की प्रेम अ, ही नीड आहे आणि मुलगा-मुलगी आयुष्यात लग्न करायचंय तर why not की आपण ट्राय करावं, की कोणी जर आवडलाय तर त्यासोबत. फक्त ती चॉईस म्हणजे योग्य आहे की अयोग्य आहे, ते आपण नाही ठरवू शकत. ते त्या मुलीने व्यवस्थित विचार करून ठरवलं पाहिजे.
माझ्या मते अ, कमी वयात ह्या सगळ्या गोष्टी करणं चूक आहे. त्याचा अभ्यासावरती परिणाम होतो आणि अभ्यासावरती परिणाम होतोय असं दिसलं आणि पॅरेंट्सला जर माहिती झालं तर पॅरेंट्स आहे तो शिक्षणाचे जे काही मार्ग आहे ते बंद करतात आणि लग्न लावून देतात. त्याआधी मला असं वाटतं की शिक्षण पूर्ण करावं, करिअरकडे फोकस करावं आणि मग त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस स्वतःच्या पायावर उभे असाल त्यावेळेस तुम्हाला मिळणारा पार्टनरही तितकाच चांगला असू शकतो.
त्यांनी काय चॉईसेस पाहिल्या पाहिजे मला बॉयफ्रेंडमध्ये एक मुलगी म्हणून तुम्हाला काय वाटतं? बेसिक ह्या तरी गोष्टी पाहिल्या पाहिजे नाही का त्यांनी?
सगळ्यात आधी तर एक चांगला व्यक्ती, गुड ह्युमन बीइंग, शिक्षण व्यवस्थित पाहिजे. शिक्षण नसेल तर समजून घेण्याची क्षमता कमी होते असं मला वाटतं. कारण खूप थोडे पुरुष असतात की ज्यांना अ, स्त्रियांचं भावविश्व समजू शकतं.
बरोबर.
हे ऑलरेडी कमीच आहे समजणारे आणि त्यात शिक्षण नसेल तर ते आणखीनच कमी होऊन जाईल प्रमाण.
कमीत कमी समजूतदारपणा हवा थोडासा आणि शिक्षण.
हा, समजूतदार पण हवा, शिक्षण हवं आणि चांगली व्यक्ती हवी. स्ट्रगलिंग पिरियडमध्ये असेल तरी ठीक आहे, फक्त माणूस म्हणून चांगला पाहिजे.
तो त्याच्या करिअरमध्ये एक चांगलं पोझिशन म्हणजे असली पाहिजे, त्याला त्याचं भान असलं पाहिजे की तो एक चांगलं पुढं काहीतरी करू शकेल.
हं.
बॉयफ्रेंड फक्त पैशासाठी किंवा टाईमपाससाठी म्हणून नको, तर जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये जाताय तर एंडपर्यंत जा. असं टाईमपास नका करू.
म्हणजे सिरियसली सिरियसली केलं पाहिजे.
हो.
बरोबर.
त्यामध्ये बेसिक म्हणजे मुलगा हार्डवर्किंग असला पाहिजे. मुलगा स्वतः कमवता असला पाहिजे, की अ, ते रिस्पॉन्सिबिलिटी घेता यायला पाहिजे. कारण आजकाल आपण बघतोय मुली अ, अशा मुलांच्या मागे जातात, जे त्यांना खूप अ, अटेन्शन देतात, दिवस-रात्र फोन करतात, चॅटिंग करतात.
बरोबर.
पण मुलींनी चॉईस करताना व्यवस्थित चॉईस करावं. कारण यामध्ये बऱ्याच मुली फसतात.
बस.
जर आपल्या जवळची आपल्यावर प्रेम करणारी माणसं आपल्याला सांगतात आहे, की मुलगा चुकीचा आहे, तर त्या दृष्टीने तिने थोडंसं बघितलं पाहिजे.
बघितलंच पाहिजे. नाही का?
मला सपोर्ट करणारा हवा. पैसा-पाणी कमी असेल तरी चालेल, बट सपोर्ट करणारा हवा.
लग्नानंतर एक घर सोडून दुसऱ्या घरात जायचं नाही का, त्या गोष्टीकडे कसं पाहता बरं?
ते खूप मोठे चॅलेंज आहे. बट ते कुणालाच असं वाटत नाही की ते चॅलेंज आहे.
हं.
मुलींची घुसमट, मुलींवरती येणारा दबाव, मुलींची होणारी मानसिक कुचंबना मे बी त्या सगळ्या सोहळ्याच्या स्वरूपात झाकून जाते लिटरली. पण हे खूप अवघड असतं, स्वतःचं घर, स्वतःचे पॅरेंट्स, जिथं तुम्ही आयुष्याची निम्मी वर्ष काढली आहे ते सोडून दुसरीकडे जायचं आणि तिथे ऍडजस्ट करायचं नवीन माणसांसोबत, कम्प्लिटली नवीन माणसासोबत, नवीन घरासोबत, भांडे सुद्धा नवीन असतात.
नवीन आहे. सगळं वेगळं आहे. सगळं.
जेवढं मी बघितलंय, माझ्या बहिणी असतील किंवा आपल्या समाजात हे चालतं, तर अ, तो खूप मोठा संघर्ष असतो. लाईक वीस पंचवीस वर्ष ज्या घरामध्ये आपण राहिलो, जी माणसं आपल्याला माहीत होती, त्यांना सोडून अचानक नव्या फॅमिलीमध्ये जाणं, तिथली माणसं ओळखणं, त्यांचे स्वभाव ओळखणं, त्यांच्या आवडीनिवडीपासून सगळ्या गोष्टींची काळजी घेणं. कारण लग्नाच्या आधी मुली एवढे रिस्पॉन्सिबल नसतात की त्यांना स्वयंपाक करणंच आलं असं नाही, ते प्रत्येकाच्या फॅमिलीवर डिपेंड असतं. पण लग्नानंतर तिला त्या सगळ्या जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. प्रत्येकजण पहिल्या क्षणी तुझ्यावर प्रेम करेल किंवा प्रत्येकजण पहिल्या क्षणी तुला आवडते असं सांगेल असं नाही होणार. त्यामुळे तू थोडा वेळ दे लोकांना पण आणि तुझ्या एक्सपेक्टेशन्स थोड्या कंट्रोलमध्ये ठेव, तर लोकांना तू नक्कीच आवडशील.
कधी कधी घरचे राजी नाही होत नाही का, मग ते पळून जाण्याचा विचार करतात. तर तुम्हाला काय वाटतं, ते केला पाहिजे की नाही केला पाहिजे?
ते घरच्यांना विश्वासात घेऊन केलं पाहिजे. पळून जाणं हा ऑप्शन नसतो, कारण घरच्यां घरच्यांना खूप त्रास होतो ह्या सगळ्या गोष्टींचा.
बरोबर, नक्कीच.
सो पळून जाणं हा ऑप्शन नाहीये. आणि जर जर तुम तुम्ही स्वतःच्या पायावरच उभे नाही आहात तर तुम्ही आणखी वेळ घेतला पाहिजे.
जर मी वीस एकवीस वर्षाची होती आणि रिलेशनशिपमध्ये येतेय. माझ्या लाईफमध्ये जो मुलगा येतोय तो आत्ता-आत्ता येतोय. असं नाही ना, की तो माझ्यासोबत खूप वर्षांपासून आहे. पण पॅरेंट्सनी मला तळहाताच्या फोडासारखं जपलंय.
बरोबर.
तर मग त्यांना सोडून देणं हा चुकीचा डिसिजन ठरेल.
चुकीचं आहे.
आणि ज्या मुलावरती प्रेम आहे, प्रयत्न करूयात ना, की अ, पॅरेंट्सला कन्व्हिन्स करायचे, तुझ्याही आणि माझ्याही, असं काहीतरी.
सोबत.
अ, मला वाटतं ते ॲक्चुअली चुकीचं आहे. कारण प्रत्येक आई-वडिलांनी माझ्या मुलीचं लग्न असं व्हावं ह्याचं स्वप्न लहानपणापासून, ती झाली तेव्हापासून बघितलेलं असतं.
बरोबर.
आणि प्रत्येक मुलीला पण वाटतं की माझ्या लग्नामध्ये माझी सगळी फॅमिली असावी, छान फोटो, छान मेमरीज क्रिएट कराव्यात. तर अ, मला असं वाटतं की हे दोन्ही साईडनी झालं पाहिजे.
आणि कधी कधी कमी वयात घेतलेले निर्णय चुकूही शकतात, चुकतातही बऱ्याच वेळा.
असं करू नका.
शेवटचा प्रश्न.
पॅरेंट्स खूप अ, मनापासून तुम्हाला मोठं करतात. त्याच्यात त्यांचा खूप जीव असतो आणि स्पेशली मुलींच्यात तर खूप जास्त जीव असतो वडिलांचा. तर अ, तुम्ही गेल्याने इन्सल्ट खूप होतो. कारण की चार लोकं येतात, तुमची मुलगी पळून गेली आहे, असं झालंय, तसं झालंय, लोकं बोलतात. फादर म्हणजे मुलाच्या इकडे तरी काही नाही इतकं जास्त फरक पडत, बट मुलीच्या फॅमिलीला खरंच खूप फरक पडतो.
भेटलं राव पोरींना, वाटलं तर पोरींचं आयुष्य लय सोपं असेल. अरे बघितलं राव पोरी कोणत्या संघर्षातून जातात, काय करतात आणि त्यांची विचार करण्याची पद्धत पण कशी आहे. म्हणजे आपण सगळेच प्रश्न विचारले, पण बॉयफ्रेंड पासून लग्नापर्यंत ते पळून जाण्यापर्यंत त्यांची उत्तरं तुम्ही पण ऐकलीत. पुन्हा भेटूयात एक नवीन विषय घेऊन, तो व्हायरल करायला. चला.